महाड तालुक्यातील देशमुख कांबळे या गावी मध्यरात्री दीड वाजता गुरांच्या गोठ्याला अचानक आग लागल्याने आगीमध्ये नऊ गुरे जळून खाक झाली आहेत. ऐन शेतीच्या हंगामात ही घटना घडल्याने या गावातील दोन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. देशमुख कांबळे या गावी मध्यरात्री दीड वाजता गोठ्याला अचानक आग लागली. मध्यरात्री आग लागल्याने आगीची घटना समजताच उशीर झाला होता. दरम्यान संपूर्ण गोठा आगीच्या भक्षस्थानी पडला. या गोठ्यामध्ये देशमुख कांबळे येथील शेतकरी प्रभाकर देशमुख व किशोर देशमुख यांची गुरे बांधलेली होती. आग विझविण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, परंतु तरीही या गोठ्यातील नऊ गुरांचा जळून मृत्यू झालाय. महसूल विभागाकडून या घटनेचा पंचनामा करण्यात आलाय, परंतु शेतकऱ्याचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
एक दीडच्या सुमारास अग्नितांडव उसळलं आणि त्याच्यामध्ये कमीत कमी नऊ जनावरं मृत्युमुखी पडलेली आहेत. आज त्या शेतकऱ्याचं एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे की त्याला शेतीचा सीझन आलेला आहे, नांगरटी करणे आहे. आज त्यांच्याकडं जनावरं उपलब्ध नाहीत. त्याच्यामुळं शासनाला आमची विनंती राहील की आपण कमीत कमी त्यांना आर्थिक सहकार्य करून त्यांना उभं करण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची शासनाकडे विनंती राहील.
रात्री दीडच्या एक दीडच्या आसपास सुमारास आम्हाला वरतून फोन आला की काय आग लागली. त्यांनी बघितलं म्हणून ते खूप खाली येऊन चेक केलं. ते बघितलं तर आमच्या वाड्याला आग लागलेली, म्हणून त्यांनी घरी येऊन आम्हाला उठवलं. बघितलं, बघतोय तर येऊपर्यंत सगळं राख झालेलं. गुरं जवळजवळ नऊ दहा गुरं त्याच्यात मृत्युमुखी पावलेली आणि जवळजवळ सात एक लाखाचं नुकसान झालेलं आमचं. तरी आम्हाला सरकारने आर्थिक मदत करावी.
आज फार मोठं आमच्या गावावरती फार मोठं दुःख आहे. प्रभाकर गोपीनाथ देशमुख यांचा वाडा, त्याच्यामध्ये त्यांची गुरं आणि किशोर आत्माराम देशमुख यांची अशी दोघांची मिळून गुरं त्या वाड्यामध्ये होती. रात्री एक का दीड वाजता वाड्याने पेट घेतला, कसा घेतला ते कुणालाच माहिती नाही. पण ज्या वेळेला ग्रामस्थांना कळलं की वाडा पेटतोय, त्यावेळेला अनेक ग्रामस्थ तिथं आले, गुरं वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते शक्य झालं नाही. एक दोन गुरं वाचवली आणि बाकीची सगळी गुरं मुक वाड्यामध्येच अडकली आणि ती नऊ गुरं मेली. आज या शेतकऱ्यावरती फार मोठं दुःखाचं संकट त्याच्यावरती आलेलं आहे. आज आपण शासनाच्या मार्फत आणि तुमच्या मार्फत त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल याच्याकडे तुम्ही आम्ही आपण सगळे लक्ष देऊन त्या संकटातून त्या शेतकऱ्याला दूर करण्याचं काम तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी करू. आत्ताच महाड पोलादपूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या मिसेस ताई सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांनी आता येऊन पाहणी केली. एम I D सीचे पोलीस स्टेशनचे पी एस आदरणीय मानेसाहेब हेही स्वतः त्यांच्याबरोबर होते, त्यांनीही पाहणी केली. फार मोठं या शेतकऱ्यावरती दुःख आहे. जवळजवळ सात आठ लाख लाख रुपयाची नुकसानी त्यांची झालेली आहे आणि यातून शासनाने त्यांना बाहेर करा पा त्यातून बाहेर पाडावेत आणि जास्तीत जास्त त्यांना मदत कशी होईल अशी मी सरपंच या नात्याने शासन दरबारी विनंती करतो.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी भाऊराव केवट आहे, सहाय्य आयुक्त तालुका सचिव महाड. अ, मला सकाळी साडेआठच्या सुमारास कॉल आलेला इकडे की गोठ्याला आग लागलेली आहे. तर तर मी आत्ता आली त्या क्षणी मला दोन जनावरे इथे मिळालीत. एक जरा साठ एक सत्तर पर्सेंटपर्यंत जळालेली आहे, दुसरी जरा व्यवस्थित आहे, जिवंत आहे आणि फिरत आहे, तिला काय एवढं नाही आहे. आत्ता जी गाय आता जखमी झालेली आहे तिला आपण ट्रीटमेंट केलेली आहे आणि फॉलोअप करून तिला आपण ट्रीट करूया.
अंदाजे किती जनावरं या ठिकाणी होती?
अंदाजे जसं ओनरने सांगितलं.